आरमोरी मार्गावरील काटली येथे पहाटे फिरायला गेलेल्या सहा विद्यार्थ्यांना चिरडून पसार झालेल्या ट्रक चालकाचा पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासात छडा लावला. ट्रक व चालकास छत्तीसगडमधून ताब्यात घेण्यात आले. या घटनेत चार विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला होता, तर दोघे जखमी झाले आहेत. काटली येथे सात ऑगस्टला पहाटे पाच वाजता ही घटना घडली होती. गडचिरोलीतून आरमोरीकडे जाणाऱ्या अज्ञात ट्रकने सहा विद्यार्थ्यांना चिरडले होते. यात दोघांचा जागीच तर दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता, तर अन्य दोघांवर सध्या नागपुरात उपचार सुरू आहेत. ग्रामस्थांनी ट्रक चालकास अटक करावी या मागणीसाठी ठिय्या देत महामार्ग अडविला होता. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली पाच वेगवेगळी तपास पथके तयार केली होती. प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, सीसीटीव्ही फुटेज आणि इतर तांत्रिक पुराव्यांच्या मदतीने गुन्ह्यातील ट्रकचा पोलिसांनी शोध घेतला. हा ट्रक छत्तीसगड राज्यातून आठ ऑगस्टला ताब्यात घेतला. चालक प्रवीण बाळकृष्ण कोल्हे, सहचालक सुनील श्रीराम मारगाये यांना पोलिसांनी अटक केली. पुढील तपास गडचिरोलीचे पोलीस निरीक्षक विनोद चव्हाण करीत आहेत.